नमस्कार. Tarabai Annasaheb Narade Highschoolच्या आम्ही विद्यार्थिनी ऊस सोलणी यंत्र हे उपकरण आम्ही तयार केलेले आहे. हे उपकरण हाताळण्यास खूप सोपे आहे. शेतकरी हे उपकरण वापरून कमी वेळेत जास्तीत जास्त ऊसाचा पाला सोलू शकतो. सोललेला ऊसाचा पाला त्यावर लागवड करून चांगल्या प्रकारचे नैसर्गिक खत तयार होते. खत निर्माण झाल्यामुळे शेतीमध्ये खूप प्रकारे चांगल्या पद्धतीने वाढ होते. हे उपकरण वापरण्यामध्ये शेतकरी हे उपकरण वापरून पाला सोलू शकतो.
या उपकरणाचा वापर करून आपण ऊस सोलणी व ऊस कापणीसाठी आपण याचा उपयोग करतो.
शेतकरी ह्या उपकरणाचा वापर करून ऊसाचा पाला सहजपणे सोलू शकतो. सोललेला ऊसाचा पाला लागवडीसाठी वापरू शकतो. ऊसाचा पाला सोलल्यामुळे हवा खेळती राहते व हवा खेळती राहिल्यामुळे ऊसाची लागवड खूप चांगल्या प्रकारे होते. त्यामुळे शेतकऱ्याचाही यामध्ये खूप फायदा होतो.
हां, हां, आता बोलू दे. बोला, बोला तुम्ही.
बोला आता.
फडकरे आहे. बाळासो पांडुरंग जरग, धरणगुत्ती. आणि ह्या ऊस तोडणी यंत्रामुळे ऊस तोडणी व सोलणी प्रक्रिया चांगली होते, जलद होते. यंत्र चांगलं आहे.